नमस्कार, संध्याज रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे काळ्या वाटणातील चिकन रस्सा. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम काळ्या वाटणातील चिकन रस्सा बनवण्यासाठी इथे मी घेतले आहे अर्धा किलो चिकन. हे चिकन आधी मी स्वच्छ असे गरम पाण्याने धुवून घेतले आहे. गरम पाण्याने चिकन धुवून घेतल्यामुळे ते स्वच्छ तर होतेच, तसेच ते अजिबात आकसले जात नाही. शिजल्यानंतर चिकन जे आहे ते अजिबात खाताना कोरडे किंवा ड्राय जाणवत नाही, खाताना मस्त अशी ज्यूसी लागते. चिकन धुवून तयार आहे. आता या चिकनला मॅरिनेट करून घेऊयात. त्यासाठी यामध्ये ॲड करत आहे दोन चमचे मीठ तसेच एक चमचा हळद. ॲड केलेले हळद तसेच मीठ या चिकनला व्यवस्थित असे इथे मी चोळून घेत आहे. पूर्णपणे हळद व मीठ या चिकनमध्ये एकजीव होईपर्यंत इथे व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ शिल्लक असेल तर तुम्ही हे मॅरिनेट केलेले चिकन मुरण्यासाठी ठेवून देऊ शकता, परंतु आता हे मॅरिनेट केलेले जे चिकन आहे ते मी लगेचच इथे शिजवून घेणार आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत काळ्या वाटणातील मस्त असा झणझणीत चिकन रस्सा. तर ही रेसिपी कशा प्रकारे बनवली जाते हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मॅरिनेट केलेले चिकन जे आहे ते आता इथे मी सुरुवातीला शिजवून घेणार आहे. त्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये ॲड केले आहे दोन छोटी पळी तेल. तेल गरम झाले की यामध्ये ॲड करत आहे एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा. आता हा कांदा या तेलामध्ये हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण पातेल्यामध्ये चिकन शिजवून घेणार आहोत, कारण की पातेल्यामध्ये चिकन शिजवलेले जे असते त्याची चव जी आहे ती कुकरमध्ये चिकन शिजवल्यापेक्षा जास्त छान अशी लागते. तर इथे पाहू शकता कांदा जो आहे तो हलकासा गुलाबी रंगावरती परतला गेला आहे. आता यामध्ये ॲड केले आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर ही इथे मी अर्धा मिनिट छान अशी या तेलामध्ये परतवून घेतली आहे. आता यामध्ये ॲड करत आहे मॅरिनेट करून घेतलेले चिकन. चिकन ॲड केल्यानंतर आता या कांद्यामध्ये व कोथिंबीरीमध्ये हे व्यवस्थित असे मिक्स करून तीन ते चार मिनिटे इथे मी गॅसच्या फुल फ्लेमवरती हे चिकन परतवून घेत आहे. अशा प्रकारे चिकन कांद्यामध्ये व कोथिंबीरीमध्ये परतवून घेतल्यामुळे चिकनला जो एक वास असतो तो नाहीसा होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता तीन ते चार मिनिटे सतत असे एकसारखे मिक्स करत हे चिकन जे आहे ते मी परतवून घेतले आहे. चिकन व्यवस्थित असे परतवून घेतल्यानंतर आता या पातेल्यावरती एक झाकण ठेवून दिले आहे. तर इथे मी ताट झाकण ठेवले आहे. या ताटावरती ॲड करत आहे थंड पाणी. तर इथे पाहू शकता अगदी दोन मिनिटांमध्येच पाणी जे आहे ते गरम झाले आहे. हे पाणी गरम झाल्यानंतर याला एक वाफ तयार होते. या वाफेवरती हे चिकन इथे पाहू शकता अशा प्रकारे शिजले गेले आहे. आता हे गरम झालेले पाणी जे आहे ते हे चिकन शिजण्यासाठी यामध्ये ॲड केले आहे. पाणी ॲड केल्यानंतर हे पाणी या चिकनमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे.
पाणी मिक्स करून घेतल्यानंतर आता हे चिकन मी शिजण्यासाठी ठेवून देणार आहे. त्यासाठी त्यावरती एक झाकण ठेवून देत आहे. तर झाकण जे आहे ते मी ते अशा प्रकारे ठेवले आहे, पूर्ण झाकून ठेवायचे नाही, नाहीतर हे उतू जाण्याची शक्यता असते. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी फुल ठेवलेली आहे. तर इथे पाहू शकता अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच या चिकनच्या रश्श्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर याला व्यवस्थित असे एकदा मिक्स करून यावरती परत एकदा झाकण ठेवून आता हे चिकन जे आहे ते मी शिजवून घेणार आहे, म्हणजेच उकडून घेणार आहे. चिकन जे आहे ते आपले शिजत आहे तोपर्यंत आता याच्या वाटणाची तयारी करून घेऊयात. चिकनच्या वाटणासाठी इथे मी घेतले आहे तीस ग्रॅम खोबऱ्याचे काप, जे की मी दोन चमचे तेलामध्ये अशा प्रकारे भाजून घेतले आहेत. तसेच दोन मोठे कांदे गॅसवरती भाजून घेतले आहेत. देठांसहित कोथिंबीर घेतली आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. एक इंच आल्याचे तुकडे घेतले आहेत. दोन चमचे तीळ मी इथे तेलामध्ये लालसर होईपर्यंत भाजून घेतले आहेत. तसेच एक चमचा हरभऱ्याची डाळ ही लालसर होईपर्यंत तेलामध्ये भाजून घेतली आहे. आता हे सर्व साहित्य जे आहे या सर्व साहित्यांचे मिक्सरमध्ये मी एकदम बारीक असे वाटण तयार करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे आपले जे काळे वाटण आहे चिकनचा रस्सा बनवण्यासाठीचे ते पूर्णपणे तयार झाले आहे. अशा प्रकारे एकदम बारीक म्हणजेच फाईन वाटण तयार करून घेतल्यामुळे चिकनच्या रश्श्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती योग्य प्रकारे तयार होते, तसेच त्याचे टेक्स्चरही एकसारखे बनले जाते. वाटण तयार आहे. आता आपण चिकन शिजले आहे का ते पाहूया. तर इथे पाहू शकता मस्त असे आपले चिकन शिजले जात आहे. चिकन शिजवताना गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी मीडियम ठेवली होती. तर अशा प्रकारे मस्त असे आपले चिकन इथे शिजले गेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर चिकन जे आहे ते अशा प्रकारे पातेल्यामध्ये शिजवून घेतल्यामुळे याची खाताना मस्त अशी एक टेस्ट लागते. कुकरमध्ये जर तुम्ही हे चिकन शिजवले तर त्याचा गाळ होतो, तसेच त्याची चव ही इतकीशी व्यवस्थित अशी लागली जात नाही. तर चिकन इथे शिजून तयार आहे. आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता आपण चिकनचा रस्सा बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी गॅस चालू करून कढई गरम करण्यास ठेवली होती. कढई गरम झाली आहे. यामध्ये ॲड केले आहे दोन छोटी पळी तेल. तेल गरम झाले की यामध्ये ॲड करत आहे दोन चमचे घरगुती कांदा लसूण मसाला, तसेच दीड चमचा चिकन मसाला. गॅसची फ्लेम जी आहे मसाले परतताना बारीक ठेवलेली आहे. आता हे मसाले अर्धा मिनिट या तेलामध्ये छान असे परतवून घेतले आहेत. मसाले छान असे या तेलामध्ये परतले गेले की यामध्ये ॲड करत आहे तयार करून घेतलेले काळे वाटण. सर्व वाटण या मसाल्यामध्ये पूर्णपणे एकजीव होईपर्यंत तसेच या वाटणाला तेल सुटेपर्यंत इथे मी गॅसच्या लो फ्लेमवरती हे वाटण परतवून घेत आहे.
दोन ते तीन मिनिटे सतत असे याला व्यवस्थित मिक्स करत हे वाटण जे आहे ते मी परतवून घेतले आहे. तर इथे पाहू शकता वाटणाला तेल सुटले गेले आहे. तर हे वाटण आणखीन छान असे शिजावे यासाठी यामध्ये ॲड केले आहे अर्धा ग्लास गरम पाणी. ॲड केलेले पाणी या वाटणामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून हे वाटण मी अशा प्रकारे इथे शिजवून घेतले आहे. तर इथे पाहू शकता वाटण छान असे शिजले गेले आहे. याचे तेल किती छान रिलीज झाले आहे तुम्ही पाहू शकता. आता हे वाटण परत एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आहे. वाटण इथे आपले पूर्णपणे शिजून तयार आहे. आता यामध्ये ॲड करत आहे शिजवून घेतलेले सर्व चिकन. तर इथे खाण्यासाठी जर तुम्हाला पिवळा रस्सा बाजूला काढायचा असेल तर तुम्ही बाजूला काढून घेऊ शकता. सर्व चिकन जे आहे ते या वाटणामध्ये ॲड करून घेतले आहे. ॲड केलेले चिकन या वाटणामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. तर इथे तुम्हाला रस्सा जो आहे तो कितपत पातळ किंवा घट्ट बनवायचा आहे त्यानुसार यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करून घ्यायचे आहे. तर इथे मला रस्सा जो आहे तो पातळ बनवायचा आहे. हा रस्सा मला इथे घट्ट वाटत आहे, त्यामुळे इथे मी यामध्ये आणखीन दीड ग्लास गरम पाणी ॲड केले आहे. पाणी गरम ॲड करायचे, थंड पाणी ॲड करायचे नाही, नाहीतर चिकनच्या रस्स्याची चव जी आहे ती पूर्णपणे बिघडली जाते व चिकन जे आहे ते आपले आकसले जाते. पाणी ॲड केल्यानंतर सर्व पाणी यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता चिकनच्या रस्स्याची कन्सिस्टन्सी. तर इथे अशा प्रकारे मी चिकनचा रस्सा पातळ ठेवला आहे. हवं तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे घट्टही ठेवू शकता. परत याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे चवीनुसार मीठ. सुरुवातीला मीठ ॲड केले आहे त्याचा अंदाज घेऊनच त्यानंतर यामध्ये मीठ ॲड करायचे आहे. यानंतर यामध्ये ॲड केले आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. ॲड केलेले मीठ तसेच कोथिंबीर व्यवस्थित असे मिक्स करून आता या चिकनच्या रश्श्याला मी उकळी काढून घेणार आहे. तर पाहू शकता गॅसच्या लो फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटांनंतर या रश्श्याला मस्त अशी उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर हा चिकनचा रस्सा जो आहे तो आणखीन तीन ते चार मिनिटे असाच मी छान असा गॅसच्या लो फ्लेमवरती उकळवून घेणार आहे. अशा प्रकारे चिकनचा रस्सा बनवण्यासाठी नेहमी ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या की सुरुवातीपासून शेवटपर्यंत यामध्ये थंड पाण्याचा वापर करायचा नाही. तसेच चिकन कुकरमध्ये न शिजवता पातेल्यामध्ये शिजवायचे. रश्श्याचे जे वाटण आहे ते जास्तीत जास्त वेळ तेल सुटेपर्यंत परतवून म्हणजे शिजवून घ्यायचे. तर इथे पाहू शकता तीन ते चार मिनिटांनंतर चिकनचा रस्सा जो आहे तो छान असा उकळला गेला आहे. इथे आपला परफेक्ट असा मस्त काळ्या वाटणातील चिकनचा रस्सा जो आहे तो खाण्यासाठी तयार झाला आहे. या रश्श्याची कन्सिस्टन्सी इतपत पातळ ठेवली आहे. तसेच या रश्श्याचा कट पाहू शकता मस्त असा काळा तयार झाला आहे. तेलही खूप छान असे रिलीज झाले आहे. रश्श्याची कन्सिस्टन्सी तसेच याचे टेक्स्चर पाहू शकता. हा चिकनचा रस्सा जो आहे तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, तांदळाच्या घावण्याबरोबर खाऊ शकता. या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. सांगितलेल्या पद्धतीनुसार जर तुम्ही चिकनचा रस्सा अशा प्रकारे बनवला तर अगदी पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट असा बनवू शकाल. गॅस इथे बंद केला आहे. सर्वात शेवटी यावरती कोथिंबीर ॲड केली आहे बारीक चिरलेली. तर फ्रेंड्स, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.